chaava vicky kaishal, Rashmika Mandanna आणि अक्षय खन्ना यांचा chaava हा सिनेमा सध्या खूप गाजतोय. chaava या सिनेमाने अनेक रेकॉर्ड मोडले आहेत. या सिनेमाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर हे आहेत. या सिनेमानं प्रेक्षकांच्या मनात खास जागा निर्माण केली आहे. या सिनेमात vicky kaishal आणि अक्षय खन्ना यांच्या कामाचं कौतुक होतंय. पण यासोबतच आणखीन एका भूमिकेचं कौतुक होतंय, ते म्हणजे kavi kalash. chaava सिनेमामध्ये कवी कलशची भूमिका अभिनेता veenit kumar singhनं साकारली आहे. छावातला कवी कलशला कोणीच विसरू शकत नाही. chaava आधी विनीत सिंगने अनेक दमदार सिनेमांमध्ये दमदार भूमिका साकारल्या आहेत. त्याने वेब सिरीजमध्ये देखील काम केलं आहे. पण kavi kalash म्हणून त्याला एक वेगळीच ओळख मिळाली आहे. विनीत कुमार याच्याबद्दल सांगायचं झालं तर विनीत कुमार यानं मराठी चित्रपटात देखील काम केलं आहे आणि खास गोष्ट म्हणजे या चित्रपटाने त्याच्या आयुष्याला कलाटणी देखील दिली. विनीत कुमार याने lalbaugh paral या चित्रपटात भूमिका साकारली होती. या चित्रपटात त्याची महत्त्वाची भूमिका होती. ती भूमिका त्याला आजही आठवली तरी त्याच्या अंगावर काटा येतो असं त्यानं एका मुलाखतीत म्हटलं आहे. या भूमिकेनेच त्याच्या करिअरला नवी दिशा मिळाली. यासोबतच त्यानं महेश मांजरेकर यांच्या पिता आणि हत्या या चित्रपटांमध्ये देखील छोट्या भूमिका केल्या आहेत. याशिवाय त्यानं me shivaji raje bhosle boltoy या चित्रपटात देखील एक भूमिका केली आहे. तर मग तुम्हाला chaava चित्रपटातील कवी कलशची भूमिका आवडली का? तुम्हाला विनीत कुमार सिंगचा अभिनय आवडला का? हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.